नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा आपल्या majhi mahiti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, पीक विमा योजनेतून सरसकट सतरा हजार पाचशे रुपये मिळणार का? कोणत्या निकषा आधारे ठरणार नुकसान भरपाई? सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या majhi mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने एकतीस हजार कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले. त्यात पीक विमा योजनेतून हेक्टरी साडेसतरा हजार रुपये देऊ असे आश्वासन दिले होते. प्रत्यक्षात ही मदत महसूल मंडळातील पीक कापणी प्रयोगातून आलेल्या सरासरी उत्पादनावर अवलंबून असणार आहे. मात्र महसूल मंडळानुसार हे उत्पादन बदलणारे आहे. त्यानुसार पीक विमा कंपनी भरपाई देईल. त्यामुळे राज्य सरकारने जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांना मिळेलच याची खात्री नाही. पीक विमा योजनेत नव्वद टक्के शेतकरी सोयाबीन उत्पादक असून आतापर्यंत राज्यातील महसूल मंडळातील सुमारे ब्याऐंशी टक्के पीक कापणी प्रयोगाचे प्रयोगातील उत्पादनाचे आकडे हाती आले आहेत. मित्रांनो, सर्व अहवाल येण्यासाठी पंधरा डिसेंबरचा कालावधी लागेल. त्यानंतरची ही मदत देण्यात येईल. खरीपात पावसामुळे शेतकऱ्यांची स्वप्ने पाण्यात वाहून गेली. सरासरी उत्पादन शून्य झालं. या सरासरीची गेल्या पाच वर्षांमधील सरासरी उत्पन्नाशी उंबरठा उत्पादन म्हणजे तुलना केली जाणार आहे. उंबरठा उत्पादनापेक्षा सरासरी उत्पादन कमी आल्यास संबंधित महसूल मंडळातील शेतकरी नुकसान भरपाईला पात्र असतील. उदाहरणार्थ, सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या दहा टक्के कमी असल्यास विमा संरक्षित रकमेच्या दहा टक्केच भरपाई शेतकऱ्यांना मिळेल. हे उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या शंभर कमी असल्यास अशांना संपूर्ण विमा संरक्षित रक्कम भरपाई म्हणून मिळेल. सोयाबीनसाठी ही विमा संरक्षण रक्कम छप्पन्न हजार रुपयांपर्यंत आहे. संपूर्ण नुकसान भरपाई मिळण्यासाठी महसूल मंडळातील सरासरी उत्पादन शून्य असणे अपेक्षित आहे. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई डिसेंबर अखेरच. सोयाबीन काढणीचा हंगाम संपल्याने महसूल मंडळांमध्ये पीक कापणी प्रयोग राबवण्यात आले आहे. आतापर्यंत राज्यातील ब्याऐंशी टक्के महसूल मंडळातील महसूल मंडळांमधील पीक कापणी प्रयोगाचे आकडे कृषी विभागाकडे प्राप्त झाले आहेत. उर्वरित अठरा टक्के मंडळांमधील आकडेवारी ही पंधरा डिसेंबरपर्यंत प्राप्त होईल. त्यामुळे योजनेतून शेतकऱ्यांना दिला दिली जाणारी नुकसान भरपाई डिसेंबर अखेरच मिळू शकेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नक्कीच आनंदाची बातमी आहे शेतकरी बांधवांसाठी, कारण आता त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये की अशीच महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.